उत्तरेकडील थंड वाऱ्यांनी महाराष्ट्रावर स्वारी केल्याने राज्यात हुडहुडी वाढली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी किमान तापमान 10 अंशाच्या खाली घसरल्याने थंडीची लाट आली आहे. आज 11 नोव्हेंबर रोजी राज्यात मुख्यतः कोरड्या हवामानासह गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सोमवारी म्हणजेच काल 10 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये रत्नागिरी येथे 33.5 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. धुळे येथील कृषी महाविद्यालय येथे राज्याचे हंगामातील निच्चांकी 8.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर जेऊर, जळगाव, निफाड येथील गहू संशोधन केंद्र आणि परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे पारा 10 अंशाच्या खाली घसरल्याने थंडीची लाट आहे. किमान तापमानाचा पारा 10 अंशाखाली घसरल्यास आणि तापमानात सरासरीपेक्षा 4.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट आली असं समजलं जातं. राज्यात गारठा वाढत असून पहाटे धुक्यासह दव पडल्याचं चित्र कायम आहे. आज 11 नोव्हेंबर रोजी राज्याच्या किमान तापमानात घट होत थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.